तळेगावच्या महामार्गावर पेट्रोल पंपावर झालेली जबरी लूट तीन तासात उघडली. पोलिसांनी जे उघड केलं त्याने सर्वांनाच धक्का बसला, कारण लुटारू कुठून आले नव्हते तर घरचेच होते. जाणून घेऊया धक्कादायक गुन्हा आणि पोलिसांची अचूक कारवाई.
तळेगाव दशासर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, अ, राघव पेट्रोल पंपावर अ, ते रॉबरीच्या घटना झालेली आहे म्हणून असा माहिती पडला. अ, जे माहिती एकदा आली की तात्काळ कंट्रोल रूमनी अ, सगळे एरियाजला नाकाबंदी लावायची आहे असा इन्स्ट्रक्शन्स दिली होती आणि सोबत अ, ठाणेदार Talegaon Dasasar, S D P O Chandur railway, P I L C B आणि त्यांचे टीमसोबत तिथे पोहोचले आणि त्यांनी ते चौकशी सुरू केली. आणि चौकशी करताना असा संशय आला की तिथे पेट्रोल अ, पंपावर काम करणार एक माणूस अ, जे सेल्समन आहे आणि त्यांच्यासोबतच्या जे पेट्रोल पंपावरचं जे मॅनेजर आहे आहे त्यांची काही स्टेटमेंट आणि जवाबमध्ये काही अ, अ, फरक आहे म्हणून असं वाटला, तर टीम्सनी ते जे दोन्ही माणूसला ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली आणि च- सखोल चौकशी दरम्यान त्यांनी कबुली दिली की ते दोन्ही माणूस मिळून अ, इतर आणखी तीन अ, आरोपीसोबत हे पूर्ण घटना केलेली आहे म्हणून. अ, तर त्याबद्दल गुन्हा पण दाखल केलेली आहे आणि ते पा पाचही आरोपीला अ, अटक पण केलेली आहे आणि त्यांनी वापरलेली पाच मोबाईल आणि जे फोर व्हीलर आहे अ, ते पण अ, ताब्यात अ, म्हणजे रिकव्हरी केलेली आहे. आणि आत्ता जे अ, चोरीचं जे कॅश आहे अ, तीन लाख आणि सहा हजार अ, त्यांची रिकव्हरीचा प्रयत्न अ, सुरू आहे.
तळेगावमधील या लूट प्रकरणात पोलिसांनी वेळेवर कारवाई करत केवळ गुन्हेगार पकडले नाहीत तर घरभेदीची धक्कादायक कथा उघड केली आहे. ही कारवाई म्हणजे पोलीस यंत्रणेचा विश्वास अधिक मजबूत करणारी आहे.